जय माता लक्ष्मी. जीवनात कधी कधी सगळं असूनही मन अस्वस्थ असतं. मेहनत होते पण फळ मिळत नाही. बुद्धी असूनही निर्णय चुकतात. अशा वेळी मा सरस्वतीची एक कृपा सगळं बदलू शकते. मा सरस्वती म्हणजे फक्त विद्या नाही, फक्त कला नाही, ती आहे शुद्ध विचारांची देवी, शांत बुद्धीची माता आणि योग्य मार्ग दाखवणारी प्रकाश रेषा. जेव्हा मन गोंधळलेलं असतं तेव्हा देवी स्पष्टता देते. जेव्हा शब्द अडखळतात तेव्हा ती वाणीला मधुर करते आणि जेव्हा भाग्य साथ देत नाही तेव्हा ती प्रयत्नांना दिशा देते. ही कृपा मोठ्या विधीनेच मिळते असे नाही बरं, ती मिळते भावनेने, शुद्धतेने आणि थोड्याशा नियमिततेने. दररोज सकाळी सूर्य उगवत असताना किंवा अभ्यास काम सुरू करण्यापूर्वी क्षणभर डोळे मिटा, मन शांत करा आणि मनापासून म्हणा, ओम एम सरस्वत्याय नमः. ओम एम सरस्वत्याय नमः. फक्त 11 वेळा. मंत्र जास्त महत्त्वाचा नाही, भाव महत्त्वाचा आहे. आवाज मोठा असण्याची गरज नाही, मन स्वच्छ असणं गरजेचं आहे. हळूहळू जाणवेल विचार स्थिर होत आहेत, निर्णय योग्य वाटू लागले आहेत आणि मेहनतीला दिशा मिळत आहे. हीच आहे मा सरस्वतीची कृपा, जी आवाज न करता जीवनात बदल घडवते. लक्षात ठेवा, देवी भाग्य देत नाही, भाग्य घडवण्याची बुद्धी देते. आणि ज्या दिवशी बुद्धी जागी होते ना, त्या दिवशीच भाग्याची दिशा बदलायला सुरुवात होते. जय माँ सरस्वती. शांत रहा, श्रद्धेत रहा आणि कृपेला अनुभवू द्या. जय माँ सरस्वती. ही माहिती उपयोगाची वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. सदैव माँ सरस्वतीची कृपा आपल्यावर राहो.